नमस्कार मित्रांनो, आपले पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता आलो गंगाच्या किनाऱ्यावरती आलो बघा. आणि पाठीमागं तुम्ही बघू शकता या साईडला इकडं गंगा नदी आणि या ठिकाणी बघा घाट बनवलेला आहे कुंभमेळ्यासाठी. आणि इकडं भरपूर लोक आता आंघोळ वगैरे करू लागले बघा, स्नान करू लागले गंगामध्ये. इकडं पाठीमागं बघा खूप लोक इकडं आंघोळी करू लागले बघा. आणि आता आभाळ पण आलेलं आहे, वातावरण आता बदललं बघा, पावसासारखं वातावरण झालं आहे. आणि इकडं पाठीमागं पण बघा खूप लोक तिकडं आंघोळ करू लागले नदीमध्ये. आणि या ठिकाणी बघा इथं बॅरिकेड वगैरे लावलेले आहे. आणि जेव्हा गर्दी वाढेल तेव्हा हे काढून टाकल आणि नंतर मग इथं पण आपल्याला आंघोळी करता येईल जेव्हा गर्दी वाढेल तेव्हा. आणि इथं खाली बघा हे चारा वगैरे टाकलेला आहे, अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि पाठीमागं दिसते बघा तुम्हाला ते डबे वगैरे, ते कपडे चेंज करण्यासाठी आहे महिलांसाठी. तर असं वातावरण या ठिकाणी बघा. तर मित्रांनो अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली बघा आंघोळीसाठी. आणि बघू शकता तुम्ही असं पाणी. आणि समोर बघा ती बाउंड्री केलेली बघा, तिथपर्यंत जाऊन आपण आंघोळ करू शकतो या ठिकाणी या घाटावरती. आणि इकडं बघा भरपूर लोक आता आंघोळी करू लागले गंगामध्ये. आणि तो तिकडे एक ब्रिज आहे बघा, त्या ब्रिजवरून आपल्याला पलीकडल्या साईडला जाता येतं बघा. आणि पलीकडल्या साईडला पण खूप मोठा मेळा लागलेला आहे, कुंभमेळा लागलेला आहे. जास्त कुंभमेळा त्या पलीकडल्या साईडला आहे बघा, गंगा नदीच्या पलीकडल्या साईडला आहे. आणि त्रिवेणी संगम पण तिकडे जे पलीकडून रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी. आणि या घाटावर गर्दी थोडी कमी आहे बघा, ज्या ठिकाणी कमी गर्दी असते त्या ठिकाणीच जातो मी. आणि असे भरपूर इथं कम कपडे चेंज करण्यासाठी रूमा बनवलेले आहे. त्या पलीकडच्या साईडनं पण बघा तिकडं पण टेंट वगैरे काही आखाडे वगैरे बघा त्या साईडला जास्त आहे. तर मित्रांनो आपण आता ब्रिजवरती बघा आणि ब्रिजवरून बघा हे असं दिसतं बघा किती गर्दी या घाटावरती आंघोळ करण्यासाठी. आणि असा हा पूल आहे पलीकडच्या साईडला जाण्यासाठी बघा. आणि या साईडला खालच्या साईडला थोडी कमी गर्दी बघा. तर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली बघा. आणि हे माणसं जाण्यासाठी हा पूल आहे बघा, आणि गाड्या पण चालल्या काही.
तर असा हा कुंभमेळा चालू आहे. खूप छान व्यवस्था केलेली बघा. आणि हे फुलं पण खूप छान बनवलेले आहे, पहिले नव्हते हे फुलं. तर मित्रांनो, आपण आता गंगा नदीच्या दुसऱ्या साईडला आलो, दुसऱ्या बाजूला आलो बघा. आणि या बाजूला पण खूप आखाडे, आश्रम, कुट्या वगैरे, काही टेंट वगैरे सगळी सुविधा या साईडला पण आहे. आणि खास कुंभमेळा या साईडलाच आहे, कारण या जे आखाडे महत्त्वाचे आखाडे, किन्नर आखाडा असेल, नागाबाबा साधूचे आखाडे असेल, ते सगळे या साईडला बघा. या साईडनं जावं लागतं आपल्याला. आणि खूप छान वातावरण आहे आणि राहण्याची व्यवस्था पण इकडं पण काही थोडेफार जनाश्रयस्थल आहे बघा प्रत्येक आखाड्यामध्ये. आणि त्या जनाश्रयस्थलमध्ये आपण शंभर रुपये देऊन राहू शकतो बघा. त्या ठिकाणी सगळी व्यवस्था आहे, टॉयलेट असेल, बाथरूम असेल, लाईट असेल, चार्जिंगसाठी असेल, सगळी व्यवस्था त्या जनाश्रयस्थलामध्ये केलेली आहे. तर कुंभमेळ्यामध्ये आलो आपण तर जनाश्रयस्थलामध्ये राहू शकतो स्वस्तामध्ये, फक्त शंभर रुपयात आपण त्या ठिकाणी राहू शकतो चोवीस तासासाठी. आणि मोफतबद्दल तर एवढं काही सांगता येणार नाही, मी राहिलो नाही मोफतमध्ये, मी जनाश्रयस्थलमध्येच राहिलो बघा शंभर रुपये देऊन. तर असं वातावरण या ठिकाणी आता गंगा नदीच्या किनाऱ्यावरती बघा. या साईडला इकडं बघा ही गंगा नदी आणि या ठिकाणी बघा गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्यांचा संगम झालेला आहे बघा या ठिकाणी. आणि तिन्ही नद्या या ठिकाणी एकत्र येत असल्यामुळे या ठिकाणी नदी थोडी रुंद आहे बघा, खूप रुंदी नदी या ठिकाणी आहे प्रयागराजमध्ये. तर चला आता आता जेवणाची वेळ झाली बघा, अकरा बारा वाजू लागली. आता मी कुठंतरी भंडाऱ्यामध्ये म्हणा किंवा लंगरमध्ये म्हणा कुठेतरी जातो आणि जेवण करतो. तर चला आपण हा ब्लॉग इथेच पूर्ण करू.